जालना जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस शेतीचे वाद मोठ्या प्रमाणात होत आहेत. यामध्ये कित्येकांना आपला जीव देखील गमवावा लागलाय, तर कित्येक तरुणांना विनाकारण यामध्ये फसवून त्यांचं शैक्षणिक आणि पुढील भवितव्य पोलिसांच्या रडारवर आणून खराब केलं जात आहे. याला सर्वस्वी जबाबदार आहे ते म्हणजे गावातील राजकारण. अशीच एक घटना काल दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील हिसोडा या गावामध्ये घडलेली आहे. या गावामध्ये वास्तव्यास असलेले प्रदीप निकम हे त्यांचा भाऊ आणि त्यांचे आई वडील तसेच पत्नी आणि मुलांना घेऊन शेती करून कसाबसा आपला उदरनिर्वाह करत आहेत. मात्र त्यांची ही शेती त्यांच्याच गावातील असलेल्या उखाजी कोरडे या माजी सरपंचाच्या डोळ्यामध्ये ठसली आणि त्यांनी या परिवाराला त्रास द्यायला सुरुवात केली. यामध्ये ही वडिलोपार्जित जमीन असून प्रदीप निकम यांच्या काकानं ती जमीन उखाजी कोरडे यांना विकली असल्याचा दावा देखील उखाजी कोरडे करत आहे. मात्र ही जमीन आमचीच आहे असा दावा प्रदीप निकम आणि त्यांचे वडील करत आहे. या संदर्भात जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे प्रकरण न्यायप्रविष्ट सुद्धा आहे. मात्र या सर्व बाबीला धुडकावून लावत काल पन्नास ते साठ जणांच्या टोळक्यानं माजी सरपंच सुखाजी कोरडे यांनी प्रदीप निकम यांच्या शेतात जबरदस्तीनं ताबा घेतला आणि यामध्ये प्रदीप निकम आणि त्यांचे भाऊ तसेच आई वडील यांना मारहाण देखील केली. या मारहाणीमध्ये ते जबर जखमी झाले. यावेळी त्यांनी पारध पोलीस ठाणे येथे तक्रार देण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पोलिसांनी त्यांना मेडिकल मेमो देऊन उपचारासाठी भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलेलं असून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी हे कुटुंबीय आता करत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रदीप सांडू निकम, राहणार हिसोडा बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी हिसोडा गावातला रहिवासी असून माझ्या शेत जमिनीचा माझ्या वडिलांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे. दावा प्रलंबित असताना गावगुंड वाल्मिक कराड सारखा एक मोठा गुंड स्वरूपाचा माणूस उखाजी पाटील कोरडे यांनी दावा प्रलंबित असताना जमिनीची खरेदी खत करून घेतले व पैशाच्या जोरावर फेरफार अडवला असताना सुद्धा पंधरा दिवसात कलेक्टर, जिल्हा तहसीलदार सगळ्यांना निवेदन देऊन त्यांनी दावा प्रलंबित असताना फेर फेर करून आणला, मंडळाधिकाऱ्याशी संगोमत करून पैसे देऊन. असे असताना सुद्धा मी त्याला विचार, तो माझ्या शेतामध्ये काल आला, त्यांनी काल शेतामध्ये माझ्या शेतामध्ये हरभऱ्याचा भुसा होता, त्या भुसाला आग लावून दिली व ट्रॅक्टर घेऊन आला. त्या ट्रॅक्टर सोबत गावातील जवळपास त्याचे जवळपास ऐंशी नव्वद भाऊबंद होते. भाऊबंद असताना सुद्धा त्यांनी बाहेरील गावील ट्रॅक्टर आणला. बाहेर गावील ट्रॅक्टर सोबत त्यांनी वीस पंचवीस गुंड आणले. त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाडीचे, पावड्याचे दांडे होते. पावड्याचे दांडे असताना त्यांनी आम्हाला अनुष मारहाण केली व जमिनीत हेतुपूर म्हणजे त्याच्या असा ताबा टाकला की मी गुंड स्वरूपाचा वृत्तीचा माणूस आहे, मी काय आहे तुम्हाला दाखवून देतो. मी म्हणलं त्याला की तू पोलीस स्वरूपात हे आण, बॉस्टी आण आणि तुझी जमीन घे. न्याय जर कधी कोर्टानं तुझ्या विचार दिला तर तुला मी जमीन देऊन टाकेल, किंवा माझ्या विरोधात दे, माझ्या मला दावा दे, जमीन दिली तर तू सोडून देशील का? तो असा विचित्र धमक्या देऊ लागला, शिवेगाळ करू लागला. माझ्या आईला वडताड केली. माझ्याजवळ पूर्ण व्हिडिओ आहे, त्याच्या हातामध्ये काठ्या आहे, दांडे कुऱ्हाडीचे सगळं असताना सुद्धा तो पोलीस स्टेशनला म्हणजे त्याचं वजन जास्त असताना, राजकीय वजन जास्त असताना तो नशा व ते तेवढंच नाही, त्यानं तिथल्या स्प्राईटच्या बाटल्या व दारू आणून सर्व लोकांना तिथे दारूच्या नशेमध्ये दंग करून आमच्यावर दंगल घडवण्याचा प्रयत्न केला व बोलला की यांना ट्रॅक्टर खाली मारून टाक, एक दोन कोटी रुपये भरून देऊ, तेवढं काही टेन्शन घेऊ नका. सर्व लोक धावावून अंगावर धावून आले व आम्हाला अनुष मारहाण केली. एवढे असताना सुद्धा मी पारस पोलीस स्टेशनला गेलो असता आमच्या अगोदर तो तिथे जाऊन पोहोचला व राजकीय दबाव असल्यामुळे आम्ही तिथं दोन शब्द मला जास्त मारहाण लागली होती, मुक्का मार लागला होता इथं इथं काडीनं आणि दगडाने मारहाण केली होती, मुक्का मार मेंदूला लागला तर माझ्या वडिलाला सुद्धा डोक्यात मारहाण केली, पूर्ण रक्तानं भरलेलं आहे. एवढं असताना सुद्धा त्याची एवढी दहशत आहे गावामध्ये. त्यानं गावातील पन्नास ते साठ एकर जमीन गायरान, तो पंधरा वर्ष सरपंच असताना पूर्ण गायरान जमीन त्याच्या भाऊबंदकीला दी वाटून दिली, त्याच्या समाजाच्या लोकांना पूर्ण वाटून दिली. असेच असताना सुद्धा गावातील पाच एकर जमीन त्यांनी स्व-, स्वतः सरपंच असताना माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या म्हणजे ज्या लोकांच्या नावावर भू-, भूमी, भूमिहीन लोक होते त्या लोकांच्या नावावर तो सरपंच असताना ती जमीन करून दिली व त्या लोकांच्या नावावरून चंद्रकांत दानवे माजी आमदार यांच्या नावावर करून देऊन तिथे संस्था खोलली. म्हणजे याचं असं आहे की हा सगळीकडेच कमिशन खातो. एवढंच नाही तर याच्या पंधरा सोळा खरेद्या सुद्धा आहे. यो शावकारकी करतो, याच्याजवळ लायसन नाही, काही नाही, काही नाही. या शावकारकीमध्ये अशा भांडणांच्या खरेद्या उधड्या घेऊन घेतो आणि ताबे टाकतो. काही ठिकाणी दहा रुपये पाच रुपये शेकड्याने पैसे देतो, व्यवहार करतो, पुन्हा व्यवहार झाला की त्याची खरेदी त्याच्या नावावर करून देतो. याच्यावर कुठल्याही प्रकारचं ज्याच्याजवळ लायसन नाही, काही नाही. एवढंच नाही तर हा आम्हाला कुठल्याही प्रकरणामध्ये एखाद्या विचित्र बाईच्या बाईच्या प्रकरणामध्ये पुढे आम्हाला फसवू शकतो. हा गुंड वृत्तीचा माणूस आहे, सर्व पाठबळ याच्या पाठीमागे आहे, राजकीय डावपेच याचं सगळं माहिती आहे याला आणि हा राजकारणात एक्सपर्ट आहे. एवढं असं असताना सुद्धा मला पोलीस संरक्षण देण्यात यावं व माझ्या वडिलांना, आमचं गावामध्ये ओबीसीचं घर आहे, एवढं असताना सुद्धा यांनी दंगल घडवून आणली काल. मला पोलिसांनी पाठबळ द्यावं व मला संरक्षण द्यावं. याच्या पुढे कुठलाही हा मारहाण करणार नाही याची काळजी घ्यावी सरकारने. आणि पुन्हा हा पुढे चालून एखाद्या स्त्रीच्या काहीतरी फालतू नाटक करून पैसे वगैरे देऊन एखाद्या बाईला आमच्यावरती अनुषान काहीतरी दा-, माझ्यावरती केस करायला लावाल की बुवा या याने छेडछाड केली, असं केलं, तसं केलं, या प्रकरणाची सकळ चौकशी करण्यात यावी. व माझा भाऊ दीपक सांडू निकम हा सुद्धा शेतामध्ये एकटा राहतो, याला मारहाण करू नये म्हणून याला पोलीस प्रशासनाने पावबंद करण्यात यावे, हीच माझी नम्र विनंती.
Sonaji Jogdande, Zoom on news, Jalna.